महाराष्ट्रात फक्त सावंतवाडीत भाजप आणि शिवसेनेत सत्ता संघर्ष सुरू आहे. इतर मतदारसंघात तो दिसत नाही. दीपक केसरकर भाजपच्या वाटेवर असल्यानंच भाजपची मंडळी त्यांच्यावर तुटून पडली आहेत. स्थानिक पदाधिकाऱ्यांना केसरकर भाजपात नको आहेत, त्यामुळेच ते केसरकरांवर तुटून पडले. तापलेल्या तव्यावर भाकरी भाजून घेण्याचा स्वभाव मंत्री केसरकरांचा आहे. आता शिंदे गटातून निवडून येणं शक्य नसल्यानं ते भाजपच्या मार्गावर आहेत, असं विधान शिवसेनेचे संघटक मायकल डिसोझा यांनी केलंय.
भाई केसरकर हे बरेच आश्वासन देतात. ते कसं आहे, अळवावरचं पाणी असतं, पाऊस आला की तो मोती कसा दिसतो आणि पाणी गेलं की पाऊस पडला की ते गायब होतात. दीपक भाई यांच्याकडनं आश्वासन हे खोटं असतं.
त्यांचं आश्वासन म्हणजे अळवळच आहे.
तुम्ही बघा ना, 2000 जे आमदार झाले 15 वर्षापासून लोकांना आश्वासन देण्याचंच काम करतात आणि इलेक्शन आलं की त्यांचे आश्वासन मोठी असतात. म्हणजे इलेक्शनला गेल्या इलेक्शनला साबळेला आणलं होतं, ह्या साबळे 5 वर्षात त्याचं पितळ उघडं पडलं आणि आता ते परत ह्या टायमाला जर्मनीचं आणलंय. म्हणजे पुढचे म्हणजे जर्मनीला आपल्या नेऊन तिथे समजा इकडे साबळे लोकल आपले तरी विद्यार्थी होते, इथे कुठेतरी आपल्या घरी तरी जाऊ शकले असते. जर तुम्ही असे जर्मनीला पाठवले आणि तिकडनं येऊ शकत नाही रिटर्न आपले विद्यार्थी, म्हणजे तुम्ही कुठेतरी दिशाभूल करण्याचा लोकांचा प्रयत्न करत आहात ना, हे याच्यातनं कुठेतरी हे होत आहे. आपण महाविकास आघाडीमध्ये इलेक्शन लढवणार आहोत आणि त्यात आपला 100% आपला प्रयत्न आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला जी सीट मिळाली पाहिजे. कशाला आपली जी संघटना आहे ती कुठेतरी संघर्ष करत आहे आणि मोठ्या प्रमाणात त्याचे आपले कार्यकर्ते तळागाळापर्यंत आपले कार्यकर्ते आहेत. जर कुठेतरी ते न्याय मिळायला पाहिजे तर आपण उद्धव साहेबांकडे सुद्धा मागणी केली की ही सीट सेनेमार्फतच लढली गेली पाहिजे. आणि नक्कीच आम्ही उद्धव साहेबांना शब्द देणार आहोत की येणाऱ्या ह्याच्या विधानसभेमध्ये नक्कीच शिवसेनेचा भगवा ह्या सावंतवाडी मतदारसंघामध्ये फडकून उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करण्यासाठी नक्कीच हातभार लावू. आणि जे गद्दार गेले ते गद्दारांना गाडण्यासाठी नक्कीच आपले सगळे शिवसैनिक आतुर आहेत. म्हणजे जे 50 खोके घेऊन गेले, म्हणजे आम्ही एकही कार्यकर्त्याने 1 रुपये न घेता आपण काम केलंय आणि आमच्या जीवावर ते निवडून घेऊन 50 खोके जर त्यांनी घेत असतील तर ते कुठेतरी चुकीचं आहे. ते नक्कीच आपण त्यांना कामावर लावू. ह्याच्या पहिलेच दीपक भाई केसरकरने 1 रुपये कधी कार्यकर्त्याला मदत केली नाही, कुठे बॅनर लावला नाही. आता एवढं बॅनर लावतात, आता एवढं वाटप करतायत, म्हणजे कुठेतरी हे 50 खोके घेतले ह्याच्यात जाहीर करतायत. नाहीतर ह्यांनी कुठली जमीन विकली ते मागे जाऊन मी तुम्हाला सांगितलं, कुठली जमीन विकली ती जाहीर करावी. मी मागे महिन्याभर पहिली पेरेस घेतली, नाहीतर तुम्ही 50 खोके घेतले आम्ही जाहीर, आम्ही म्हणतो त्याच्यात काही चुकीचंच नाही ना. आम्ही 50 खोके घेतले म्हणतोय, जर नाही तर तुम्ही कुठली जमीन विकली आणि काय व्यवसाय एवढा केला जो 15 वर्षात तुम्ही काय एका कोणाला 1 रुपये देत नव्हता, आता लाखो रुपये तुम्ही वाटताय, ते कुठे ते जाहीर करावं, बाबा मी हा व्यवसाय केला नाही तर हे पैसे इकडनं आणले म्हणून. पत्रकार तुम्ही आहात, तुम्हाला तर समजेल कुठल्या आता हल्ली 2-4 दिवसात कार्यक्रमात ते भेटी देत आहे. म्हणजे तेच आरोप करायचे की इथे संस्कृती सावंतवाडी शांत आहे, इतर बॉडीगार्डची संस्कृती नाही, म्हणजे इथे तुम्ही बॉडीगार्ड घेऊन फिरताय, वातावरण गदूळ करताय आणि त्याच कार्यक्रमाला ते जातात. म्हणजे ह्याच्यात काहीतरी गोलमाल आहे असं वाटतं ना. दीपक भाईचं ते हे हो, अन्नाचा विषय लय हाड आहे, तर दीपक भाईचा विषय लय हाड आहे. दीपक भाईला मुंबईचं क्रेडिट कार्ड आहे, दीपक भाईला मतदारसंघात नाही मान, पण दीपक भाईचं मुंबईमध्ये लय लाड आहे, अशी परिस्थिती दीपक भाईची आली आहे. म्हणजे काय गाण्याचं जर बघितलं तर मान काही मतदारसंघात त्यांना राहिला नाहीये, मुंबईत लाड होत आहेत त्यांचे आणि इथे फक्त त्यांच्या मुंबईचं पालकमंत्र्याचं क्रेडिटचं कार्ड असल्यामुळे इथे पैसे खर्च करतायत, एवढंच त्यांचं काम आहे, बाकी काही काम नाही. तर पुऱ्या महाराष्ट्रात फक्त सावंतवाडीमध्ये सत्ता संघर्ष चालू आहे भाजप आणि शिवसेनामध्ये. तुम्ही इतर मतदारसंघ सिंधुदुर्गातले बघा, कुडाळ मालवण असेल, कणकवली असेल, काय चालू आहे का? फक्त सावंतवाडीमध्ये भाजपवाले त्यांचे तुटून पडले. त्यात आपण सरळ दिसतं ना की हे भाजपमध्ये जायचा प्रयत्न करतायत आणि स्थानिक जे भाजपचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांना हे नको आहे, त्यामुळे त्यांच्यावर ते तुटून पडले. तुम्ही बाकी इतर राज्यामध्ये कुठे काय चालू आहे? फक्त सावंतवाडीतच चालू आहे. आणि दीपक भाईचा त्यांना स्वभाव माहीत आहे की तापलेल्या तव्यावर आपली भाकरी भाजून घ्यायची. म्हणजे जसं त्यांनी राष्ट्रवादीतनं आपण निवडून येत नाही समजल्यावर शिवसेनेत उडी घेतली, 2 वेळा शिवसेनेतनं निवडून आले आणि आता त्यांना कळलं की शिंदे गटातनं आपण निवडून येऊ शकत नाही, त्यामुळे ते भाजपच्या मार्गावर आहे. तुम्हाला प्रत्येक पक्ष आपल्या पद्धतीने काम करत आहे. आम्ही मागे महिन्याभरापासून भगवा सप्ताह पहिला जाहीर केला, त्याच्यानंतर शिवसंपर्क अभियान, आम्ही गाव पातळीवर पोहोचलो. म्हणजे प्रत्येक पक्षाचं आपल्या परीने काम चालू आहे, कुठल्याही याच्यात नाही. पण अन्याय जिथे होत असेल तिथे वाचा फोडण्याचं काम आपलं पक्षातर्फे होतच आहे. आणि आमच्या पक्षाची पहिल्यापासून धोरण आहे 20% राजकारण, 80% समाजकारण. आणि दीपक भाईने जे कोणाला फसवलंय त्यांना न्याय देण्याचं काम हे शिवसेना पहिल्यापासून करत आहे आणि त्यामागे आम्ही कायमचे उभे आहोत. आणि प्रत्येक पक्ष महाविकास आघाडीचा हा काम करत असतो, त्यात प्रत्येकाचे काम करण्याचे आणि प्रत्येकाला संधीची अपेक्षा असते. पण त्यातल्या त्यात पक्ष वरिष्ठ तिने महाविकास आघाडीचे पक्ष एकत्र बसतील आणि ज्या पक्षाची जास्त ताकद आहे त्या पक्षाला उमेदवारी देण्याचं वचन म्हणजे उद्धव साहेबांचं आम्ही भेटलोय, ते म्हणाले आपलं तिघेही पक्षाचा सर्वे चालू आहे आणि ज्या पक्षाला जास्त काम कोण करेल तुम्ही काम करा, संधी देण्याचं काम ते करतील. त्या पक्षाने उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने जो आम्ही आमचं जोरदार काम चालू आहे आणि लोकांना न्याय देण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलं तरी चालेल, पण आम्ही लोकांना न्याय देण्यासाठी आम्ही नक्कीच उतरू. आणि ह्याचा जो भांडाफोड आहे म्हणजे जो दीपक भाईचा भांडाफोड आहे तर नक्कीच आपण करू. आणि त्यात एक मला एक आठवतं, म्हणजे कसं आहे, दीपक भाई केसरकर असतील यांच्यात एक ती एक मध्ये गाणं आलं होतं बघा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.